बन असे.
हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आहे मंगळवार आणि कृष्ण जन्माष्टमीचा दुसरा दिवस आणि आज अंशूच्या शाळेमध्ये फंक्शन आहे, त्यामुळे अंशूला राधा बनवून पाठवलेला आहे.
आज
त्याच्या व्हिडिओसुद्धा मी समोर अटॅच करते. आणि सेकंडमध्ये आज माझ्या हस्बंडची शॉप आहे गणपतीची, जी बाजूमध्येच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं तर ते सुद्धा मी दाखवते.
साडी
आहे ती छान आता नवीन आली आहे मार्केटमध्ये आणि सर्वीकडे म्हणजे आता खूप चालत आहे. ते कमी बजेटमध्ये आहे, फॅन्सी कलर आहे, लाईट वेट आहे आणि ती अशा पॅटर्नची साडी तर एक आपल्याकडे म्हणजे असायला. या टायमामध्ये म्हणजे गणेशजीला आता दहा बारा दिवस बाकी आहेत आणि इकडे नागपूर चितारओळी खूप फेमस आहे गणपतीसाठी, म्हणजे इतका यात्रेसारखं इथे भरलेला असतो.
आणि हवी
ते सुद्धा मी समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये अटॅच करते.
आहे का त्या कढीपत्ता अगं तर आहे थोडसा.
लहान मुलांना सर्वात हार्ड काम असतो त्यांना तयार करणं आणि खास करून त्यांचा डोळ्यांचा मेकअप करणं.
तू चुप राहते.
तुम्हीसुद्धा इथं बघत आहे, मी आय शॅडो पॅलेट घेऊन बसली आणि ही इतकी मस्ती
अगं लावायचं आहे.
करायचंच काम करायचं आहे ना.
करत आहे की मला दे, मला दे, मला लावू दे.
डोळे बंद कर.
आणि डोळ्यांचा मेकअप हा खरंच सर्वात खूप मोठा भाग आहे, जे की मुलं बिलकुल करू नाही देत. इथे सुद्धा बघत आहे तुम्ही, इतक्यादाही हालत आहे आणि ओरडू तरी काय मी तिला, की म्हणजे ती करू देत आहे तेवढंच खूप आहे. आणि तिला राधा बनवून पाठवायची होतं, त्यामुळे थोडंसं मेकअप तर नाही पण हलका फुलका तरी आय शॅडो आणि थोडंसं कॉम्पॅक्ट पावडर मी जास्ती नाही करून दिला. नंतर याचा पूर्ण लुकसुद्धा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे पूर्ण इथं फोटोज लावून दाखवते, कारण व्हिडिओ तिने करू नये, तिला ऑलरेडी तिला खूप लेट होतं.
डोळे
आणि इथे सुद्धा तुम्ही पाहत आहे एकदम म्हणजे मला खूप पेशन्स ठेवून न रागवता तिला करून द्यायचं आहे. इथे वरून तुम्ही बघत आहे तिचे डोळे, <laughs> मी तिला म्हटलं डोळे बंद कर, तर ती बघा तुम्ही एक्सप्रेशन कशी देत आहे.
डोळे बंद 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 असे. मग मेकअप छान नाही येत. डोळे बंद.
डोळे बंद कर.
आणि खूप समजवबुजव करून थोडंफार तरी ती करू देत होती आणि मधामधातच डोळे उघडत होती किंवा मधामधातच हात लावत होती. आणि माझी छोटीशी राधा मी जेव्हा तिला तयार करून देत होती ना, ते मनातलं फिलिंग्स इतकं छान वाटत होतं की आपले मुलं कसे लवकर लवकर म्हणजे होतात आणि लवकरच मोठे होतात समजत नाही.
मी सर्व लावता इकडे बघ. हो मी हा नाही लावायचं ते नाही लावायचं.
तीन वर्षाची आता ही पंधरा ऑक्टोबरला होणार, तरी असं वाटते मला की नुकती आत्ताच झालेली आणि किती लवकर मोठी होत आहे.
मग मला नाही येत पण. रेडवाली टिकली आहे का?
आणि खूप मजासुद्धा येत होती मला तिला तयार करताना.
थांबते. डोळे बंद.
मम्मा, आता मी तुला देते.
हा हा पकड. हा
दे मला.
थांब. तू आपल्या हाताने लावशील ना तर तुला आता सध्या मेकअप शिकली नाही तू. अशी डोळे बंद कर, सर्व भूत बनशील.
हा माझी अंशू वापस दो म्हणते.
हास हास अशी
मम्मा
लावावं लागते छान छान. बस खुशी लावू दे, थोडंसंच करायचं होतं.
आणि पूर्ण रेडी झाल्यावर हे माझी छोटी नटखट राधाचं लुक बघत आहे. व्हिडिओ तिने करू नाही दिला म्हणून फोटोज घेतले तिचा. आणि हा आमचा फेमस गांधीबाग चितारओळीचं ट्रॅफिक. आणि आता तुम्हाला इथे दाखवत आहे, म्हणजे आता गणपती सुरू झाले आहेत ना, तर इतकं रश असते इथे, इथे यात्रासारखं असतं. म्हणजे आता कमीत कमी बारा तेरा दिवस बाकी आहेत तरीसुद्धा तुम्ही पाहताय म्हणजे जिकडे नजर फिरवा तिकडे सर्वीकडे इकडे दुकानं सुरू झाले आहेत.
आणि ही माझी शॉप आहे. माझ्या शॉपच्या बाजू जे शटर आहे खाली ती सुद्धा रेंटनी दिली आहे, कारण आता तसं इथे जागा नसतो, पूर्ण पॅक असतो. तर हे बघू शकता शटरचं दोन शटर आहेत, तिथे सुद्धा गणपतीची रेंटनी जागा दिलेली आहे. कारण की तसं इथे म्हणजे खूप रश असतो. तुम्ही सुद्धा जर इथे नागपूरला राहत असेल तर तुम्हाला नागपूर चितारोडचं माहीत असेल, मेन गणपती इथेच बनतात.
अरे अरे तुम्हारे भाऊजी को मुझे
म्हणजे इथनं बाहेर गावपर्यंत, म्हणजे माझ्या हसबंडचे सुद्धा गणपती ब्रह्मपुरीपर्यंत वगैरे जातो, म्हणजे लांब लांब जातात छान. ते सुद्धा आता यांच्या म्हणजे पेंटिंग वगैरे बाकी आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त म्हणजे डेकोरेशनवाले सुद्धा हे असे सजावटवाले सुद्धा म्हणजे फिरत असतात, कारण गर्दी असल्यामुळे. आणि आता तर ओके आहे तरी पण, पण जेव्हा गणपतीला सात दिवस बाकी असतात ना, ते इतकं रश असते की म्हणजे गाड्या ठेवायला का पैदल जायलासुद्धा जागा नाही राहत. आणि ही माझी हसबंडची शॉप आहे, यांचंसुद्धा काम आता सुरू आहे. जे बघू शकता तुम्ही किती मेहनत लागतो ती माती, म्हणजे मातीसुद्धा किती प्रकारची असतो, त्याच्यात ते तणस वगैरे टाकून, म्हणजे आता हे तुम्ही बघत आहे मागे बॅनर लागले आणि हा मोठा गणपती आहे बारा फूट या तेरा फूटचा काहीतरी मोठा जसं बहुतेक. आणि ते तुम्ही बॅनर बघितलं ते इतकं सुंदर बनलेलं आहे. प्लस त्याच्यामध्ये रिद्धी-सिद्धी पण आहेत बाजूमध्ये गणपतीच्या दोन्ही साईडला. तर तो एवढा सुंदर बनवून द्यायचा आहे, म्हणजे कितीच मेहनत लागत असेल त्याला. हे बघू शकता हा जो बॅनर आहे ना सेम तसं बनवून द्यायचं आहे तो मोठा गणपती. आता त्याला सो करतील आणखी पेंटिंग वगैरे. आणि ही श्री साई आर्ट आशिष भोयर हे आमच्या माझ्या हसबंडची शॉप आहे. बिलकुल माझ्या शॉपच्या बाजूलाच त्यांची शॉप आहे. आणि हे काम तुम्ही बघत आहे आता कच्चे आहेत थोडे गणपती, तर यांना पेंटिंग वगैरे म्हणजे त्यांच्या त्यांनाच माहिती. आपण सुद्धा तर एक लाडूसुद्धा मातीचं बनवू नाही शकत, ते तर किती म्हणजे मेहनतसुद्धा खूप असते त्यांची. म्हणजे हे तरी घरी जर आले ना रात्री दोन तीन वाजता येतात, तर त्यांना जेवायची सुद्धा सूद नसते. म्हणजे फक्त आले फ्रेश होतात आणि झोपतात, इतकं ते थकून जातात मॉर्निंगपासून येऊन. कारण खूप खरंच म्हणजे आपल्याला इतके सुंदर गणपती पाहायला मिळतात, पण त्याच्या मागे त्याची मेहनत किती असते ते त्यांनाच माहिती आहे. आणि कंटिन्यू ही जी जागा असते ना ही ओली असते, कारण कधी पाऊस येते, प्लस यांचं काम जो असतो तो मातीतला असतो, तर त्याच्यामुळे ती माती वगैरे पण ओलीच असते, तर त्याच्यामुळे ते ओलाव्यातच काम करावं लागते त्यांना. हे सुद्धा बघत आहे तुम्ही, डबल चेहरा आहे याला डोकं. आणि इतके सुंदर सुंदर वेगवेगळे पॅटर्नचे असतात, असे एकसारखे कोणतेही नाही दिसत. काहींचं काम आता होत आहे, पेंटिंग सुरू आहे, काही कच्चे गणपती आहेत ते सुद्धा आता पेंटिंग होतील, ते सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे घालणार पूर्ण बनल्यावर. इथे बघत आहे तुम्ही छोटे सुद्धा आहेत, मोठे सुद्धा आहेत. हे माझे हस्बंड आहेत. मागच्या वर्षी सुद्धा मी यांचा गणपतीचा एक व्हिडिओ टाकला होता.
का स्वामी कुठपर्यंत काम आलं? आ चालू आहे. मेहनत जास्ती आहे का?
बिना मेहनती काम होते का रे? बिना मेहनत करू काम होईल ना.
बरोबर. हो, इतके सुंदर सुंदर गणपती लोकांना पाहायला भेटते तर मेहनतीमुळेच मिळते ना. काय बनवत आहे?
बोट.
लावून दाखवा समोर डेमो. पण हे नुसतं मातीचं ते चिपकून जाते का? काही टाकावं लागतं याच्यात?
कापूस वायटी.
ही जी साडी आहे आता ट्रेंडिंगमध्ये आहे आणि धागेसुद्धा बघत आहे. मी नेहमी माझ्या सा चॅनलवर जे साड्या टाकते त्या नवीन पॅटर्नच्याच टाकते, ज्याला पूर्ण बॅक टू बॅक आलेले असतात. आता हे जो पॅटर्न आहे हे खूप सुरू आहे. याचा कपडा जो आहे कपडा खूप सुंदर आहे, क्रेप सिल्क म्हणून कपडा म्हणतात त्याला, प्लस याच्यामध्ये शाईनसुद्धा असतो. तर ही बॉर्डर लुकसुद्धा तुम्ही बघत आहे, याच्या इतकं सुंदर आहे. याचा बॉर्डर लुकसुद्धा तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर आहे. कलरसुद्धा खूप छान आहे आणि जशी बॉर्डर आहे बॉर्डरमध्ये एम्ब्रॉयडरीचं काम आहे, काथावर्क आहे, प्लस त्याच्यामध्ये सिक्वेन्स आहे आणि साडी क्रेप सिल्क आहे, त्यामुळे तुम्ही इथे बघत आहे कपड्यामध्ये जी आहे ती शाईन आहे. खूप सुंदर अशी प्लेन साडी आहे, पण त्यामध्ये शाईन असल्यामुळे ती साडी सिम्पलसुद्धा आहे, पण हेवी लुकसुद्धा तुम्हाला देणार. म्हणजे साडी अशी आहे टू इन वन आहे की तुम्ही सिम्पलमध्ये सुद्धा घालू शकता आणि लुक त्याच्या जो आहे तो हेवीसुद्धा देणार. बॉर्डर बघू शकता, कलर इतके सुंदर आहे, चार ते पाच कलर आहे. जर तुम्हाला याच्यातले कलर पाहायचे असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ बनवणार. आणि याचा जो ब्लाऊज लुक आहे तो ब्लाऊज लुक इतका सुंदर आहे, म्हणजे जशी बॉर्डर आहे तसाच ब्लाऊज आहे, पूर्ण भरीव आहे, एम्ब्रॉयडरीनी, सिक्वेन्सनी, काथावर्कनी पूर्ण भरीव आहे. तो मी समोर दाखवते आहे. आणि आता लेटेस्ट कलेक्शन आहे, न्यू आता चालत आहे हा सिम्पल तर सिम्पल आणि हेवी लुकसुद्धा. याचा ब्लाऊज बघू शकता तुम्ही, पूर्ण ऐंशी पंच्याऐंशी सेंटीमीटरचे आहे, पूर्ण भरीव आहे, लांबसुद्धा स्लीव्ज बनवू शकता आणि डिझायनरसुद्धा ब्लाऊज तुम्ही बनवू शकता. पूर्ण एम्ब्रॉयडरी काथावर प्लस मधामधात सिक्वेन्स आहे आणि कलरसुद्धा याचे खूप सुंदर आणि ब्लाऊजमुळे लुक खूप सुंदर वाटलं. साडीचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतं, आजच्या आजचं ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शन.